आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी मोनिका गायसमुद्रे, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar मध्ये दुचाकीतून 4 लाख रोकड लंपास करणाऱ्या 4 चोरट्यांना ulhasnagar पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे चारही आरोपी हे हाय प्रोफाईल घरातील आहेत. ulhasnagar पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारे निरंजन तोलानी हे शुक्रवारी नेहरू चौक येथील हिमालय बार समोर आपली दुचाकी गाडी उभी करून मोबाईलच्या दुकानात गेले होते. त्यांचा पाठलाग करून आलेल्या चोरांनी डुप्लिकेट चावीच्या सहाय्याने ॲक्टिवा गाडीची डिक्की खोलून 4 लाख रुपयांची रोकड लंपास केली होती. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी 12 तासाच्या आत गुन्ह्याचा छडा लावत आरोपी मुकेश केवलरामानी, कमल नागदेव, मुकेश भटीजा, विजय शर्मा यांना बेड्या ठोकल्या आहेत.
5 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजता पंजाबी कॉलनीत राहणारे निरंजन तोलानी हे गजानन मार्केटजवळून त्यांच्या भाच्याकडून 5.5 लाख रुपये घेऊन गेले. 1.5 लाखाचं पेमेंट त्यांनी नेहरू चौकात एका माणसाला केलं आणि राहिलेले 4 लाख रुपये त्यांनी डिकीत ठेवून हिमालय बारसमोर त्यांनी त्यांची दुचाकी लावली आणि त्यानंतर ते त्यांच्या मेमरी कार्डमध्ये गाणी भरण्यासाठी समोरच्या मोबाईलच्या दुकानात गेले. तर त्याने वेळ लागेल म्हणून सांगतो म्हणून ते दुसऱ्या दुकानात ते म्हणजे ताक पिण्यासाठी गेले. तर तेवढ्या वेळामध्ये 4 अनोळखी इसमांनी त्यांच्या गजानन मार्केटपासून पाठलाग, ज्यांनी ते पैशाची पिशवी डिकीत ठेवताना बघितलं होतं, तर पाठलाग केला आणि ती डुप्लिकेट चावीने त्यांची डिकी खोलली आणि त्या डिकीतून 4 लाख रुपये काढून ते पळून गेले. तर CCTV फुटेजवरून पोलिसांना त्या गाडीच्या नंबर प्लेटवरून ते आरोपी आम्हाला मिळून गेले आणि त्या आरोपीला आपण पकडलेलं आहे आणि 4 लाख रुपये पण आपल्याला परत मिळालेले आहेत.
न्यायालयात हजर केले असता त्यांना 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आकाश सहाणे, swanandmedia, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.